अ, सर्वप्रथम एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस करता अजनी वाहतूक परिमंडळातर्फे आपण पाच ठिकाणी स्पेशल नाकाबंदी पॉईंट्स हुडकेश्वर, अजनी आणि बेलतोडीच्या ज्युरिडिक्शनमध्ये लावले आहेत. त्याचप्रमाणे वाहतुकीचा अपघात होऊ नये किंवा ड्रंक अँड ड्रायव्हिंग करून कुठलंही नुकसान होऊ नये याकरता स्पेशली आपण ड्रंक अँड ड्राईव्हसाठी स्क्वॉड तयार केलं आहे. त्या स्क्वॉडमध्ये टोटल सहा पोलीस अंमलदार कार्यरत असून ज्या ज्या ठिकाणी ती फ्लाईंग स्क्वॉड ज्या ज्या ठिकाणी त्यांना वाहन चालवताना आढळल्यास किंवा नाकाबंदीमध्ये मिळून आल्यास त्यांच्यावरती तात्काळ त्यांचं ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई करण्यात येऊन त्यांच्याकडून त्यांचं वाहन वाहन देखील त्यांना आम्ही ताब्यात देणारे सक्तीने आम्ही ताब्यात घेऊ शकतो. तसंच त्या त्या अ, वे- त्या त्या विभागाने, त्या त्या सर्व यांनी की आपण आज एकतीस डिसेंबर निमित्ताने कोणताही अपघात होऊ नये किंवा कुठेही एखाद्याला नुकसान होऊ नये पादचाऱ्याला, याकरता सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. सर्वांना आपल्या अजनी वाहतूक परिमंडळ नागपूर शहर यांच्यातर्फे सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यात येत येत असून आपण सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, आपल्या नवीन वर्ष सुख सुखाचं भरभराटी जावं, हीच आमची आपल्या सर्वांना एक आव्हान राहणार आहे.
Thank you.